जिल्हा परिषदेच्या प्रशासनात कोहिनकर पॅटर्न निर्माण करणारे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर यांच्या द्वितीय वर्षपूर्तीचा हा लेखाजोखा निश्चितच सर्वांना अचंबित करणारा असा आहे.
जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून संदीप कोहिनकर हे दोन जानेवारी दोन हजार तेवीस रोजी जॉईन झाले. सुरुवातीला अत्यंत मितभाषी असलेले कोहिनकर यांनी आपल्या कामातून प्रत्येक वेळी आपल्या कार्याची चुणूक दाखवून दिली. कोहिनकर जॉईन झाले त्यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून दिलीप स्वामी हे कार्यरत होते. मध्यंतरीच्या कालावधीत दिलीप स्वामी हे मसुरीला प्रशिक्षणासाठी रजेवर गेले होते. त्यावेळी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याचा पदभार हा अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी कोहिनकर यांच्याकडे आला होता. त्यावेळी कोहिनकर यांनी जिल्ह्यातील प्रत्येक गावातून आलेल्या नागरिकांशी संवाद साधत आपल्या कामाची अचूक चुणूक दाखवून दिली. प्रत्येक कामात त्यांनी दक्षता ठेवून आलेल्या नागरिकांचे प्रश्न सोडवण्यावर भर दिला. त्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी दिलीप स्वामी हे प्रशिक्षण संपवून पुन्हा जॉईन झाले. त्यानंतर दिलीप स्वामी आणि संदीप कोहिनकर या दोन अधिकाऱ्यांमध्ये समन्वय ठेवून काम सुरू राहिलं. त्याचवेळी दिलीप स्वामी यांची छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हाधिकारीपदी पदोन्नतीनं बदली झाली. त्यानंतर तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांची मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून वर्णी लागली. या एका वर्षाच्या काळात संदीप कोहिनकर यांना कामाची चुणूक दाखवता आली नाही. त्यांची वेळोवेळी काम करत असताना घुसमट झाल्याची कुजबूज प्रशासनामध्ये होती. यावेळी कोहिनकर यांनी बदलीचा प्रस्तावही वरिष्ठ स्तरावर मांडला होता, परंतु त्याचवेळी मनीषा आव्हाळे यांची बदली झाली. बदलीसाठी पुढं आलेले कोहिनकर थोडेसे रिलॅक्स झाले. त्यानंतर कुलदीप जंगम यांनी नवे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून पदभार हाती घेतला. त्यानंतर पुन्हा कोहिनकर यांचा करिश्मा जिल्हा परिषदेच्या प्रशासनात दिसून आला. प्रत्येक गावागावातील सरपंचांशी असलेला त्यांचा संबंध यावेळी कामी आला आणि मुख्य कार्यकारी अधिकारी जंगम यांचं मन जिंकत त्यांनी प्रशासनात आपल्या कामाची पुन्हा चुणूक दाखवून दिली. त्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी जंगम हे एकवीस दिवसांच्या रजेवर गेले. पुन्हा अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर यांच्याकडं मुख्य कार्यकारी अधिकारी यांचा पदभार आला. यावेळी मात्र संदीप कोहिनकर यांनी आपल्या कामाचा स्पीड वाढवत विकास कामांना हिरवा कंदील दाखवत अनेक गावागावातील विकास कामांना बळ दिलं. विशेष म्हणजे दलित वस्तीतील सुधारणा कामं मार्गी लागली. यामुळं प्रत्येक गावातील सरपंच आणि नेते मंडळी हे सध्या संदीप कोहिनकर यांच्यावर फिदा आहेत. आता प्रत्येकाच्या तोंडून जिल्हा परिषदेत अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर यांचंच नाव निघतं. दरम्यान दोन वर्षात संदीप कोहिनकर यांनी जिल्ह्यातील सर्वांची मनं जिंकली आणि त्यांच्यात असा जादुई करिश्मा दिसून आला. जिल्ह्यातील सर्वसामान्य जनता आणि पत्रकारांमध्ये त्यांचं स्थान भक्कम झालं. याचाच हा द्वितीय वर्षपूर्तीनिमित्त आढावा घेतला आहे आमचे खास प्रतिनिधी रविकांत बगले यांनी.